नमस्कार मंडळी, मी नितीन पवार आपलं स्वागत करत आहे एन पी व्लॉग्स या यूट्यूब चॅनलवरती.
ओय मोठी आई, आलो तर जाऊन. हा हा, तेच त्या चालू व्हिडिओ पण काढतोय, घेऊन येतो. हा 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 हा.
नमस्कार मंडळी, मी नितीन पवार आपलं स्वागत करत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग असणार आहे आपला नदीवरील मासे पकडण्याचा. तर तुम्ही बघू शकता, आपल्या मोठ्या आईने सांगितलंच आहे की नदीवर चालले मासे पकडायला, तर थोडेफार मासे घेऊनच आहे. बघू आता किती माशाची वाटणी होते. तुम्ही बघू शकता, सुंदर असं भातशेती तुम्हाला दिसत आहे आपल्या गावामध्ये. आणि गावात या गणपतीच्या सीझनमध्येच येण्याचा जी मजा आहे ती मजा कुठेच नाही. मस्त ही भातशेती झाली आहे. तुम्हाला एक सुंदर दृश्य दाखवतो, ते तुम्ही नक्की बघा आणि नक्की सांगा तुम्हाला कसं वाटलं आमचं गाव. आता आपण आलेलो आहोत गावच्या रस्त्यावर. आता इथून ह्या साईडने खाली नदी आहे. चला तर मग आपण डायरेक्ट आता आपण नदीवर जाऊ. ही आहे आमच्या गावातील कातळकोंड ही नदी. बघू शकता, जास्त और आलेला नाही आहे की आपल्याला मासे भेटतील, चान्सेस तर कमी आहे, तरी आपण बघूया. आपले पुढे मंडळी गेलेत, त्यांना थोडेफार मासे भेटलेत का. हे बघू शकता, आमच्या घरातले फंटर आलेले आहेत मासे पकडण्यासाठी आणि मजा एन्जॉयमेंट घेण्यासाठी पावसाची. तर जाऊ दे, आपण जाऊया नदीवर आणि बघू आपल्या मित्रमंडळीने मासे पकडलेत की नाही. चला तर मग जाऊया. बघू शकता, वाट एकदम निसटती वाट आहे. पाऊस पडल्यामुळे पूर्ण वाट एकदम माती जाऊन हे स्लिप होत आहे, त्यामुळे सावकाश जायला लागतं आपल्याला. गावाला यायचं असेल तर चांगली सँडल घातलेली बरी. बघू शकता, इकडे आपल्या घरातीलच राजेश पवार हे इन घेऊन मासे पकडण्याचा प्रयत्न करत आहेत. ते निशांत पवार आहेत रेनकोट घेऊन, आणि बाजूला आहेत आपले भावबंधू रोहित आणि बाजूला प्रकाश काका. आणि इकडे आमच्या मागच्या साईडला पण आता माणसं आलेली आहेत.
मासे बिसे सध्या <laughs> एक पण भेटलेला नाही आहे, तरी प्रयत्न जोरदार चालू आहे. मागे बघू शकता इथे आहे अनुष्का, अक्षय, सिद्धी आणि इथे आहे विशाखा आणि साईडला आहे इकडे भक्ती. मला वाटत नाही जास्त मासे भेटतील. बघू शकता थोड्या वेळानंतर आपल्याला एक छोटीशी किरवी भेटलेली आहे, खेकडा भेटलेला आहे. तर आम्ही याला आता थोड्या वेळानंतर सोडूनच देणार आहोत. त्याआधी थोडीशी व्हिडिओ तुम्हाला दाखवण्यासाठी व्हिडिओ काढत आहोत आम्ही. बघू शकता.
खूप तासानंतर आम्हाला एक
पॉज दे बेटा, पॉज.
छोटा पिल्लू भेटलंय आम्हाला.
मासा एक मासा भेटलेला आहे.
ए बघू हातात.
हे आम्ही दोन वर्षानंतरला खाणार.
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
तो आम्ही मोठा खाणार.
बारा माणसं आणि एक मासा असं झालेलं आता.
काही पिकल्यावरती खाणार. वहिनी सोडून दे, वहिनी सोडून दे. हे राजवा सोडतो वहिनी,
जाऊ दे, एक काय करायचं त्याला.
सोडून द्या, सोडून दे.
दादा किती मस्त येतो तो फोटो का फोटो येतोय.
वही चार्ज लागतात, चाय बिस्किट लागणार.
असं कॅमेरा मारा, सोडून दे, सोडून दे, सोडून दे, सोडून दे.
हो देते चल. ए आपला गुड्डीला बिस्किट पुडा. आपू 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 एक पण नाही गे.
हा चला का.
सोडलं एवढा होता.
मला पण तेच बोलली, मोठ्या इथेच बोलली दहा बारा आणा मासे. बोलला हा.
तर मंडळी तुम्ही बघू शकता आता अंधार पण होत आहेत. तर आता पाऊस पण एवढा नाही आहे की नदीला आवर पण नाही की पाणी असल्यामुळे मासे पकडायला भेटतील. तर आता आपण आपल्या वाटेस लागलो आहोत, घरी चाललेलो आहोत. थोड्या नंतर जर टाईम भेटला, पाऊस मस्त पडला तर आम्ही नक्कीच मासे पकडायला येऊ आणि तुमच्यासाठी जर व्हिडिओ काढायला भेटली तर व्हिडिओ काढून नक्की तुम्हाला दाखवू.
चला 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 चला.
दादा एक फोटो काढ ना माझा.
ही फोटो. अरे लवकर धावत या, धावत. अरे धावत या.
खाली लाव हे करायचं.
हा.
ठीक आहे, आणि स्टाईल बिल करा अशी.
मच्छी वाला.
तसं मित्रांनो, सोमवारपासून आपला श्रावण चालू होणार आहे. तर बघू शकता आज बुधवार आहे, आज एकतीस जुलै आहे. तर आपल्याला शुक्रवारी दोन ऑगस्टपर्यंत हे मासे सगळे संपवावे लागतील, कारण आता घरामध्ये श्रावण चालू होणार आहे, त्यामुळे आपल्याला खायला भेटणार नाही आहे. त्यामुळे आपल्याला हे मस्त मासे आपल्याला शुक्रवारपर्यंत संपवावे लागतील. तर साईज बघू शकता माशाची कशी आहे. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग मंडळी, भेटू आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.